नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी चाललो खाडीत. बघा, हातात शेग आणि बांडली घेऊन चाललो कुर्ले खाऊ. एकटाच आजो. सकाळ सकाळी कोण उठले पण नसते, तरी पण 6:30-7 वाजले असते. आणि पाणी एकदम ना खडा झाला त्या दिवशी सारखाच. तर बघूया, सो दाखवू का जमतील तसे दाखवतो का खेकडे काढताना. चला तर मग म्हणजे ना इकडे जातोय आता कुर्ले खाऊ. जायचं होतं आपल्या त्या साईडला, पाठच्या पलीकडे पोईच्या साईडला, पण गेलो तिकडनं कोणतरी. तर आता ह्या साईडला बघूया त्या दिवशी सारखंच काय भेटतंय काय. कदाचित आज पुढे पण जाऊया आपण. चला तर मग दाखवतो. दोन्ही बघा, ह्याच्यात पण एक कुर्ली परवासारखी काढूया आता. मंडळी हे बघा कुर्ली गेली. साईज बघा चांगली. आणि एक डँगो आधीच होतो. हो बघा कुर्ली बघा, एक नंबर आहे. नूर. मंडळी आपण तिकडून आलेली आणि फक्त एकच कुर्ली आहे. एक बीड चांगला दिसता. अजून हा काय बघितली पण नाही हो. चांगला दिसला म्हणून व्हिडिओ स्टार्ट केलो. बघूया शेकडे गोष्टोत काय ह्याच्यात म्हणून. चला मंडळी, कुर्ली हा एवढा तरी 100% हा काढल्याशिवाय काही का जायत नाही मी, पण कुर्ली 100% हा. तर काढल्यावर दाखवतो. चला दोन ही बघा कुर्ली बघा कसली इली येताना जाता नुसत्या. एका हातान काय जमत नाही आता समाज मतलब. फक्त भेटली. आली कसली कुर्ली झाडीत. साईज बघा एक नंबर. डायरेक्टली टाकली अशी डेंग्याचे कुठं. हे बघा अजून नाही हा, बघतो शिकायला. तर चला अजून 2-3 वेळ दोन खेकडे भेटले तर चांगलाच नुसता होऊन जाईल आपला. चला होतो या बिळा लागना बीळ होता हे माहीतच नाही माझ. तर दगड पलटून खाली बीळ वाटतं. तर बघूया खेकडो हा काय ह्याच्यात. चांगली लागलीशी हा तसं, पण दगड असं वाटतात. तर बघूया खेकडो हा काय, खेकडो असताना दाखवतोय तुमका. पण त्या बिळात काय कुर्ली काय गवलीच नाही, गेली ती. तर बघूया पुढे बिळा बघूया. दोन कुर्लो होत. मंडळी, ह्या बिळात ना 100% कुर्ली अशी वाटतात. बिळावरनं तुम्ही बघा, बिळाचं उकीर बघा कसलं चांगलं आता. 100% कुर्ली असणार माझं वाटता. शीख घालून दाखवते तुमका. हा म्हणजे कुर्ली पण हा 100% काढल्यानंतर तुमका दाखवतो. मंडळी, ही बघा कुर्ली इली. खतरनाक कुर्लीची साईज आहे. फाटली जरा ती. चला. मंडळी, ह्या शेवटचं बीळ हा. हे बघा. आणि ह्याच्यात शेवटची कुर्ली हा गवली. आता जायत होतो घरी मी, ह्या म्हटलं शेवटचं बीळ बघतो, दाखवत दिसत नसत सरळ. हे बघा, ह्या बीळ आहे इथे. तर कुर्ली काढताना दाखवतोय तुमका. चला. तर हे बघा, कुर्ली इलेली आहे. ही कुर्ली आहे आता काढलेली. चांगले चार पाच कुर्ले झाले होत आपलं. हे बघा, हे बघा, चार पाच कुर्लो होत चांगलं बिग साईज, सगळं बिग साईजचे होत आजचो. आणि हे बघा, सगळी माणसं इकडे कालवा बुजतात. आणि समोर जैतापूरचं ब्रिज. मंडळी, चार पाच कुर्लो गवलो आपल्या का. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ येत घेऊन राहू तुमच्यासाठी. चला तर मग, बाय बाय.